ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सायझिंग असोसिएशन बंद, इचलकरंजीत वस्त्र उद्योगाला धोक्याची घंटा. आधीच आर्थिक मंदीच्या चक्रातून जाणारा वस्त्र उद्योग सायझिंग असोसिएशनच्या संपामुळे वस्त्र उद्योगाचे कंबरडे मोडणारा ठरण्याची शक्यता आहे. दरम्यान परवाना नूतनीकरणाची फी व योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता केली असतानाही प्रदूषण नियंत्रण मंडळाने सायझिंग धारकांना काढलेली क्लोजर नोटीस नियमबाह्य असल्याने जोपर्यंत रिस्टार्टची नोटीस निघणार नाही तोपर्यंत सायझिंग असोसिएशन संपाच्या भूमिकेवर ठाम असल्याचे दिसून येत आहे.
इचलकरंजी शहरातील वस्त्रोद्योग एकमेकाच्या साखळीवर अवलंबून आहेत. कापूस उत्पादकापासून ते कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांपर्यंत असणारी ही साखळी एकमेकावर अवलंबून असते. यामधील एखादा घटक जरी बंद पडला तर याचा परिणाम संपूर्ण वस्त्रोद्योगावर होताना दिसतो. सध्या सुरू असणारा सायझिंग धारकांचा संप हा वस्त्रोद्योगास घातक ठरणार आहे. शहरामध्ये सध्या अत्याधुनिक यंत्रमागासाठी सत्तर सायझिंग असून सध्या मागासाठी ऐंशी असे एकूण दीडशे सायझिंग शहरामध्ये आहेत. या सायझिंगमधून तयार होणाऱ्या बिमासाठी दररोज सुमारे सहाशे टन सुताची आवश्यकता भासते. तर एक दिवसाच्या सायझिंगच्या संपाचा परिणाम दहा ते बारा हजार यंत्रमागावर होऊन लाखो मीटर कापडाचं उत्पादन थांबणार आहे. हा संप जर असाच पुढे आठ दिवस सुरू राहिल्यास इचलकरंजीमधील वस्त्रोद्योग पूर्णपणे ठप्प होण्याची भीती असून कोट्यावधीच्या उलाढालीवर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे सायझिंग धारकांनी सुरू केलेल्या संपाच्या पार्श्वभूमीवर वस्त्रोद्योग व्यवसायातील सर्वच घटक चिंतेमध्ये असल्याचं दिसत आहे. पाच वर्षातून एकदा सायझिंग परवाना नूतनीकरण करावा लागतो. यासाठी आकारले जाणारे शुल्क व नूतनीकरणासाठी लागणारा अर्ज हा ऑनलाईन पद्धतीनं भरला आहे. प्रदूषण नियंत्रण महामंडळाने काढलेल्या त्रुटीचीही पूर्तता केली आहे. असं असताना ऑगस्ट दोन हजार तेवीस मधील एका परिपत्रकाचा आधार घेत प्रदूषण नियंत्रण मंडळाने सायझिंग धारकांवर दंडात्मक कारवाईची नोटीस बजावल्या होत्या व तो दंड भरला नाही म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये आठ सायझिंग व सध्या चार सायझिंगचा विद्युत पुरवठा खंडित केला आहे. हे अन्यायकारक असल्याचं मत सायझिंग असोसिएशनचे असून प्रदूषण नियंत्रण मंडळाने कोणत्याही भेटी न देता मनमानीपणे व कायद्याला न जुमानता विद्युत पुरवठा खंडित करण्याची कारवाई केली आहे. जोपर्यंत बंद उद्योगाला रिस्टार्ट रिस्टार्टचा आदेश दिला जात नाही तोपर्यंत उद्योग बंद ठेवण्याच्या भूमिकेवर असोसिएशन ठाम असल्याचं मत सायझिंग असोसिएशनचे सचिव दिलीप ढोकळे यांनी सांगितले असून शनिवारी होणाऱ्या सायझिंग असोसिएशनच्या बैठकीमध्ये आंदोलनाची पुढील दिशा ठरणार आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.